नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना भाजी चपाती खायला नको वाटत असेल किंवा मुलं जर पालेभाज्या खात नसतील तर त्यावेळी कोणती भन्नाट रेसिपी बनवायची ही रेसिपी बघतोय. चला तर आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करू. तर आज आपण ना पालक आणि गव्हाचं पीठ यापासून ही भन्नाट रेसिपी बनवतोय. पालक म्हणलं किंवा कोणतीही पालेभाजी म्हणलं की मुलं लगेच नाकं मुरडतात. अशा वेळी काय करायचं असा आयांना प्रश्न पडतो आणि म्हणूनच आजची खास रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं बघा मी एक जुडी पालक घेतला होता, तो निवडून घेतला, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतला आणि याची पानं पानं बघा मी सेपरेट करून घेतली. आता इथं मी एक वाटी किंवा एक कप इतका हा पालक वापरते. तुम्ही जास्त बनवत असेल तुम्ही जास्त पण पालक याच्यामध्ये वापरू शकता. हा साईडला ठेवूयात. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी अर्धी वाटी इतकं हे गव्हाचं पीठ घेतलं. आता ज्या वाटीनं गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीनं मी अर्धी वाटी रवा घेते. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता, फक्त हा रवा कच्चा असावा. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे तिन्ही जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. ही रेसिपी ना हेल्दी आहे, कमी तेलामध्ये बनते आणि मुलांना कळणारही नाही की ह्यामध्ये पालक आहे. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब पण करा. आता हे मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपण ज्या वाटीनं पिठं घेतली त्या वाटीनं सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलं, त्यातलं अर्ध वाटी पाणी घातलं आणि अर्धी वाटी पाणी शिल्लक ठेवलं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता जेव्हा हे मिक्स करतो ना तेव्हा बऱ्याच वेळी ह्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होतात. त्यावेळी काय करायचं, एका वेळी सगळं पाणी न टाकताना थोडं थोडं पाणी घालून ना हे चांगलं मिक्स करायचं. ह्यामुळे ह्यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या बनत नाहीत, कारण जर गाठी किंवा गुठळ्या बनल्या ना तर ही रेसिपी करायला खूप दमवते. ह्यातल्या गुठळ्या मोडल्याशिवाय ही रेसिपी अजिबात परफेक्ट जमत नाही. तर बघा मी अगदी थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं असं मिक्स करून घेते. मी हा व्हिडिओ कुठेही अजिबात स्किप केला नाही आहे, कारण बऱ्याच जणांनी मला ही रेसिपी अगदी डिटेलमध्ये सांग म्हणून सांगितली होती. तर आता बघा हे सगळं मी एक वाटी पाणी घातलं आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या नाही आहेत. असं हे पीठ चांगलं तयार झालं की ह्याच्यावरती झाकण ठेवून आता आपण एक दहा ते पंधरा मिनिटं हे रेस्ट करणार आहोत, ज्यामुळे रवा जो आहे तो चांगला भिजला जाईल आणि रेसिपी छान जमेल. तोपर्यंत आता इथं बघा गॅसवरती एक मी भांडं ठेवलं, त्यामध्ये साधारणपणे दोन ग्लास इतकं पाणी घातलं. आता पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये आपण जो पालक स्वच्छ धुवून घेतला होता संपूर्ण पालक आता आपण ह्या गरम पाण्यामध्ये ब्लांच करून घेतोय. तर पालक ब्लांच केल्यामुळं काय होतं, पालकाचा जो काही हिरवा रंग आहे तो आहे असा टिकून राहतो.
आता आपण जास्त काही हा उकळत नाही आहे, फक्त दोन मिनिटं या पाण्यामध्ये घालायचा आणि चांगला पालक मिक्स करून घेतला की गॅस बंद करायचा आणि थोडं थंड झालं की हा पालक निथळून मग मस्तपैकी हा पालक करून घ्यायचा. त्यामुळं पालकाचा हिरवागार रंग टिकतो. बरेच जणांना पालक ब्लांच केलेला आवडत नाही, कारण त्यातले चांगले घटक जातात असं वाटतं. तर जे ब्लांच केलेलं पाणी असतं ते आपण नंतर कणिक मळताना आपण वापरू शकतो. आता बघा हा पालक आपण साईडला करून घेतला. पालक छान थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा पालक टाकायचा. गरम गरम असताना अजिबात टाकायचा नाही. आता हा संपूर्ण पालक घातल्यानंतर आपण एक वाटी पालक घेतला होता, त्यासाठी मी अर्धी वाटी इतकी ताजी हिरवी कोथिंबीर घेते. कोथिंबीरचा जो काही सुगंध ना तो अगदी अप्रतिम लागतो. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या. आता जर लहान मुलं खाणार असतील आणि त्यांना तिखट नको असेल, तुम्ही थोडंसं याचं प्रमाण कमी करू शकता. मिरच्या सगळ्या मोडून घातल्यानंतर त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि अर्धा लिंबूचा रस घालतोय. आता लिंबाच्या रसामुळे काय होतं, अगदी मस्त अशी हिरवीगार अशी प्युरी होते. त्यानंतर आता आपण लागेल असं पाणी घालायचं आणि ही जी पालकाची प्युरी किंवा हे जे काही वाटण आहे हे अगदी छानपैकी असं एकसारखं फिरवून घ्यायचं. ह्यामध्ये आपण मिरची वापरली, कोथिंबीर वापरले, त्यामुळे त्याचा सुगंध अप्रतिम येतो. अशी मस्त अशी हिरवीगार अशी ही पालकाची प्युरी किंवा हे पालकाचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत आता इथं बघा आपली दहा ते पंधरा मिनिटं पण झाली होती आणि आपण जे बॅटर किंवा पीठ रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण चांगलं असं रेस्ट झालेलं आहे. जो काही रवा आहे तो छानपैकी पाणी ओढून घेतो आणि चांगला फुलला जातो, त्यामुळे रेसिपीची चव तर अगदी भारीच येते. हे छान असं मिक्स करून घेतलं, थोडं घट्ट वाटतंय. आता ह्यामध्ये ना आपण जे काही पालकाची वाटण करून घेतलं होतं ते संपूर्ण घालायचं आणि हे सगळं सुरुवातीला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पालकाचा हिरवागार रंग बघून ना अगदी मस्त आणि कलरफुल असं आपलं हे पीठ दिसतंय. चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका. बऱ्याच वेळा मुलांना काहीतरी कलरफुल खावंसं वाटलं ना, तुम्ही मस्तपैकी ही रेसिपी बनवून देऊ शकता. त्यांना कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण पालेभाज्यांचा वापर केला आहे, मात्र ही रेसिपी हेल्दी आणि त्यांच्या आवडीची बनेल. आता बघा हे सगळं छान असं मिक्स केलंय, संपूर्ण पीठ आपलं अगदी मस्त असं पालकासारखं म्हणजे अगदी हिरवंगार दिसतंय. तुम्हाला पालेभाजी खायला आवडते का किंवा कोणती भाजी जास्त आवडते हे मला कमेंट करून सांगा. आता हे मिश्रण थोडं मला घट्टसर वाटतंय म्हणून पुन्हा ह्याच्यामध्ये मी एक वाटी इतकं पाणी घातलं. आता आपण सुरुवातीला एक वाटी पाणी घातलं होतं आणि नंतर पुन्हा मी आणखीन एक वाटी पाणी घातलं. आता हे पीठ कसं तयार करायचं ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. पीठ जर आपण थोडंसं असं मध्यम कन्सिस्टन्सी असेल असं ठेवलं तर पिठाला जाळी पडते, मात्र थोडासा हा nashta किंवा हा जो पदार्थ आहे थोडासा मऊसूद बनतो. आणि जर तुम्हाला अगदी पातळ करायचं असेल, कुरकुरीत करायचं असेल, तुम्ही थोडं आणखीन पाणी टाकू शकता. आता ह्यामध्ये मी एक चमचा जिरे घातलं आणि चवीनुसार मीठ घालूयात, कारण आपण पाणी घातलं होतं त्यामुळं मीठ थोडं कमी पडलं होतं. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. मगाशीही देखील मी अर्धी वाटी पाणी टाकलं होतं, त्यामुळे इथं मला टोटल दोन वाटी आणि अर्धी वाटी म्हणजे अडीच वाटी पाणी इतकं मला लागलं होतं. बघा पीठ जे आहे ते अगदी पातळ असं पाण्यासारखं तयार झालंय. माझ्या घरी ही रेसिपी थोडी कुरकुरीत आणि अगदी पातळ आवडते, त्यामुळे मी जास्त पाणी टाकले. तुम्हाला मऊ आवडत असेल तुम्ही थोडंसं पाणी कमी देखील टाकू शकता. आता हे जे पीठ आहे ते अगदी मस्त तयार झालंय. यामध्ये कोणत्याही प्रकारे दही, इनो किंवा सोड्याचा वापर नाहीये. पीठ छान तयार झालं की लगेचच रेसिपी बनवायची. त्यासाठी गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला असा कडकडीत तापवून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं तव्याला छान तेल लावून घ्यायचं. ही रेसिपी करताना एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे पीठ पातळ असावं आणि तवा जो आहे तो चांगला कडकडीत तापलेला असावा. तवा चांगला तापून झाला की पीठ जे आहे ते पुन्हा तळातून चांगलं मिक्स करायचं आणि अशा पद्धतीनं तव्याच्या कडेनं हे पीठ टाकायला सुरुवात करायची. गॅस मोठा आणि पीठ पातळ असल्यामुळं ह्याला छान अशी जाळीदार जाळी पडते. सुरुवातीला तुम्हाला दिसत असेलच बघा, हे खूप पातळ वाटते. बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की हे घावण किंवा हे धिरडं तव्याला चिकटेल आणि अजिबात निघणार नाही. तुम्ही जर हा रेसिपी किंवा ही रेसिपी घरी बनवणार असाल ना, तर फक्त थोडा पेशन्स ठेवा. काय होतं, हे पातळ असल्यामुळं थोडंसं पातळ आणि कुरकुरीत व्हायला वेळ लागतो. त्यामुळं गॅस आता मध्यम करायचा आणि छान असं कुरकुरीत होईपर्यंत वाट पाहायची. ह्याच्यावर अजिबात कोणत्याही प्रकारे झाकण ठेवलं नाहीये. तुम्ही बघू शकता साधारणपणे पाच ते सहा मिनिटांनंतर हे छान असं कोरडं झालंय, जाळी अप्रतिम पडले आणि जे काही कडेचे काठ आहेत ते आपोआपच तवा सोडायला सुरुवात झाले. तुम्ही हवं असेल थोडंसं वरून आणि कडेनं तेल पण सोडू शकता. पण जर तुम्हाला कमी तेल किंवा झिरो ऑइलमध्ये ही रेसिपी बनवायची असेल तुम्ही ही नुसती पण खाऊ शकता. अगदी पातळ पापडासारखी आणि न्यूजपेपरपेक्षा देखील पातळ ही रेसिपी बनते. मला खूप आवडते. तुम्हाला आजची रेसिपी बघून तोंडाला पाणी सुटलं का, हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आपला हा पालकचं कुरकुरीत असं घावण तयार झालंय. ह्याला बरेच जण धिरडं म्हणतात, काही जण डोसाही म्हणतील. तुम्ही हवं ते नाव द्या, मात्र रेसिपी अगदी परफेक्टच बनते. आणखीन एक तुम्हाला मी घावण बनवून दाखवते. पुन्हा गॅस मोठा करायचा आणि तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं. आता काय होतं, रवा आणि गव्हाचं पीठ थोडं जाडसर असल्यामुळं खाली तळाशी जाऊन बसतं आणि पाणी वर येतं. त्यावेळी काय करायचं, नेहमी हे घावण आपण जेव्हा तव्यावर टाकणार आहोत त्याआधी हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते एकसारखं पीठ तयार होतं आणि त्यानंतर अशा पद्धतीनं तव्यावरती घालायचं, म्हणजे ते अगदी परफेक्टच असं घावण बनतं. तुम्हाला घावणं किंवा ही धिरडी खायला आवडतात का? तुम्ही कोणत्या प्रकारची घावणं किंवा धिरडी बनवता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मला देखील तुमच्या छान छान रेसिपीज ऐकायला आणि पाहायला नक्की आवडतील. तर छान अशी मस्त जाळीदार आणि अगदी कुरकुरीत माझी ही घावणं तयार झालेत. ह्यासोबत कोणतीही चटणी नसेल ना तरीही ते अप्रतिम लागतं. मात्र मी लहान मुलांसाठी टोमॅटो केचप सर्व केला. मुलांना जर पातळ किंवा मऊ कसं आवडतात आपण त्यांच्या आवडीप्रमाणे ही रेसिपी नक्की बनवून देऊ शकतो. अगदी बघा मस्त आणि कुरकुरीत हे घावण तयार झालेलं आहे. भाजी आवडत नाही तर मुलांना नक्कीच हे घावण बनवून देऊ शकतो.
तुम्हाला माझी आजची ही पालकाची भन्नाट, मुलांना न कळणारी मात्र आवडीनं मागून खाणारी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.